नमस्कार, पिंपरी चिंचवड सिटी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत देहूगाव येथे. देहूगावमध्ये काही मुस्लिम समाजाचे जनता जी आहे आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया लोकसभेसाठी त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. सर नमस्कार, काय आपल्या नेमक्या प्रक्रिया आहे मावळ लोकसभा निवडणुकीमध्ये? गेली 10 वर्षापासून खासदार श्री आप्पा बारणे आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये जे आहेत हे संजोग वाघेरे पाटील जे आहेत हे उमेदवार आहेत. तर आपल्या नेमक्या भूमिका काय, म्हणजे काय भूमिका असणार आहे, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
माझं नाव रमजान शेख, मुस्लिम जमातचा अध्यक्ष आहे मी या ठिकाणी. आणि या ठिकाणी <clears throat> महाविकास आघाडीचे संजय वाघेरे पाटील हे उमेदवार आहेत आणि या वेळेला निश्चितच लोकांनी ठरवलं आहे की वाघेरे पाटलांना बहुसंख्य मतांनी विजयी करायचे. मुस्लिम समाज, बौद्ध समाज, बरेचशी मंडळी त्यांच्या फेवरमध्ये काम करतात. आम्ही आमचं यंग सर्कल आहे, काही मुस्लिम समाजाची मुलं आहेत, काही आमची वरिष्ठ मंडळी आहेत, ते त्यांचं काम करतात. ते आज प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांचा तो प्रचार करतात. आता शुक्रवारीच या ठिकाणी त्यांचं प्रचाराचे बरेचसे पॉम्पलेट वगैरे वाटण्यात आले. त्याचप्रमाणे आता आमची काही वरिष्ठ मंडळी मशिदीमध्ये जाऊन प्रत्येक ठिकाणी, तळेगाव असेल, देहूरोड असेल, कपोली असेल, खालपर्यंत जाऊन ते प्रत्येक जाऊन लोकांना जागृत करतात की या वेळेला त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं.
म्हणजे तुम्हाला नेमकं असं म्हणायचं आहे की यावेळी खासदार म्हणून संजोग वाघेरे पाटलांना तुमची पसंती आहे आणि त्यांचा तुम्ही प्रचार प्रसार करत आहात.
येस. हो.
ओके, धन्यवाद, धन्यवाद. तर आपण पाहू शकता, देहूगावमधील मुस्लिम समाजाकडून श्री संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचार जोरात चालू आहे.